सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाशाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. नुकतीच अडीचकी संपलेल्या कर्क राशीविषयी आज जाणून घेऊ. 29 मार्चला कर्क राशीची अडीचकी संपली. आता त्यांना शनी नववा झालेला आहे, पण गुरुचं राशांतर थोडंसं काळजीत टाकणारं आहे हे नक्की, कारण आता गुरु 12वा झालेला आहे. वृषभेतनं मिथुनेमध्ये आलेला गुरु हा कर्केसाठी 12वा झालेला आहे. त्यामुळं येणारा काळ हा गुरुचा त्रासदायक काळ आहे असं आपण म्हणू शकतो. कारण नसताना मानसिक त्रास, अस्वस्थता, पैशाच्या संदर्भात थोडीशी दुरावस्था ही गुरुची बाराव्या गुरुची लक्षणं आहेत. तेव्हा गुरु 12वा झाल्यानंतर कर्क राशीच्या लोकांनी याची विशेष काळजी घ्यावी हा सल्ला मी नक्की देईन. 18 मेला झालेलं राशांतर जे राहूचं ते ही थोडंसं पीडादायक ठरू शकतं. अनुवंशिक प्रॉपर्टी म्हणजे पूर्वापार तुमच्या वंशपरंपरेनं पूर्वापार चालत आलेल्या सर्व प्रॉपर्टीच्या संदर्भात लिगल लिटिगेशनच्या संदर्भात काही घटना इथं घडू शकतात. त्यामुळं येणारा काळ हा कर्क राशीचा थोडासा त्रासदायक ठरू शकतो, कारण गुरु आणि राहू हे अनुक्रमे 12वे आणि 8वे आलेले आहेत. त्यामुळं शनीचा दिलासा थोडासा राहील, पण येणारा काळ हा थोडासा सावधगिरीचाच आहे असं मी नक्की सांगेन. तुमच्या स्थावर प्रॉपर्टीच्या संदर्भात ज्या तुम्हाला वंशपरंपरेनं मिळालेल्या आहेत त्याच्या संदर्भात काही काळजी घ्या हा सल्ला मी नक्की देईन, कारण राहू 8वा आहे आणि 12वा गुरु हा आर्थिक व्यवस्थापन आणि मानसिक तणाव याचं फार उत्तम नियोजन तुम्हाला करावं लागेल, व्यवस्थापन करावं लागेल. गुरु आणि राहू यांच्या संदर्भात शक्यतो काळजी, या दोन्ही ग्रहांच्या गोचर ग्रहणाच्या संदर्भात काळजी कर्केनं घ्यावी आणि आपला प्रवास पुढे चालू करावा. नाविन्याची सुरुवात आहे, कारण अडीचकी संपलेली आहे, शनी नववा झालेला आहे, नवीन सुरुवात होईल नक्की, पण ही सुरुवात होताना गुरु आणि राहू आपल्याला फलदायी नाहीत याचा विचार करूनच पुढे जा हा सल्ला नक्की मी देईन. तुर्तास इतकं, धन्यवाद.